राहाता तालुक्यातील तिसगाव प्रवरा येथे ग्रामदैवत श्री मोठेबाबा महाराज यांच्या वार्षिक यात्रा उत्सवाला यंदा मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली असून बुधवारी पारंपरिक पद्धतीने अंकाई गडावरून पवित्र पाणी व ज्योत आणण्याच्या सोहळ्याने या पवित्र उत्सवाची सुरुवात करण्यात आली. गावातील उत्साही तरुण मोठ्या संख्येने गडावर जाऊन बाबांच्या अभिषेकासाठी पवित्र पाणी व ज्योत घेऊन आले. या पवित्र पाण्याची आणि ज्योतीची वाजत गाजत मिरवणूक गावातून काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजराने गावात वातावरण संपूर्ण भक्तिमय झाले होते. ठिकठिकाणी या ज्योतीचे स्वागत करण्यात आले. गावातील महिला महिलांकडून देखील पूजन करण्यात आले. यानंतर देवाला अभिषेक करून पूजा अर्चना पार पडल्यावर यात्रेच्या विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाही प प्रवरा पंचक्रोशीसह परिसरातील अनेक गावांमधून सकाळपासूनच मोठ्या उत्साहात तिसगाव येथे भाविकांची गर्दी पाहावयास मिळत आहे.